नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्राचे स्पीकर विधानसभेचे नार्वेकर साहेब काय डिसिजन घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना 10 जानेवारीची तारीख दिली होती. आज 8 जानेवारी आहे, 2 दिवसाचा वेळ आहे. एक बातमी अशी आहे की नार्वेकरांनी आपल्या निर्णयाचा ड्राफ्ट बनवला आणि फायनल ड्राफ्ट दिल्लीमधल्या उच्च जे विधी सलाहकार आहेत किंवा जे मोठमोठे लॉयर्स आहेत त्यांच्याकडे पाठवला. बहुतेक तो बीजेपीच्या मोठ्या नेत्यांकडे पाठवला असेल की लॉ डिपार्टमेंट किंवा लॉ कानून मंत्र्याकडनं किंवा सॉलिसिटर जनरलकडनं. या निर्णयावर सर्वोच्च न्यायालय काय बोलू शकतं, याचं रिपल्केशन काय होऊ शकतं, या सगळ्यांचा विचार घेण्यासाठी. पण निर्णय काहीही हो, मला तरी महाराष्ट्र सरकार जाताना दिसत नाही. उद्या 16 डिस्क्वालिफाय जरी झाले तरी महाराष्ट्र सरकारकडे भरपूर समर्थन आहे की त्यांचं सरकार अल्पमतामध्ये येत नाही. शिंदेला शब्द दिला अमित शहांनी, शिंदेला शब्द दिला खास करून फडणवीसांनी की तुम्हाला मुख्यमंत्री पदावर आम्ही शेवटपर्यंत ठेवू. त्यामुळे उद्या शिंदेचं डिस्क्वालिफाय जरी झाले तरी ते लगेच तुरंत राजीनामा देऊन पुन्हा केअरटेकर 2 तासासाठी राहून पुन्हा शपथ घेऊ शकतात. कारण डिस्क्वालिफिकेशन म्हणजे सजा नव्हे. 2 वर्षाची पेक्षा जास्त सजा झाल्यास तुम्ही पुन्हा निवडणूक लढू शकत नाही 8 वर्ष, असा काही यात क्लॉज नसल्यामुळे ते 6 महिन्यात पुन्हा निवडून येऊ शकतात. पण तोपर्यंत विधानसभा आणि लोकसभा दोघांचे बिगुल वाजायला सुरू होतील असं मला वाटतं. पण हे चुकीचं होतं, याचा एक फटकार अजून सरकारला बसू शकतो, बीजेपीला किंवा युतीला बसू शकतो. पण सर्वोच्च न्यायालयाने झालेल्या केलेल्या टिप्पण्यांना पण यांना काही फरक पडत नाही. जेव्हा निर्लज्जताचं पांघरण आपण ओढून घेतो पांघरून, मग त्यानंतर किती जरी असे आरोप झाले तर त्याची ती जी लाज वाटायला पाहिजे तिला वाटत नाही कोणाला. दुसरीकडे जर त्यांनी शिवसेनेला डिस्क्वालिफाय केलं तर मग मामला पुन्हा कोर्टात जाईल, त्याला पुन्हा वेळ लागेल. पण मग शिवसेनेबद्दल एक सिम्पॅथी अजून वाढेल महाराष्ट्रात.
त्यामुळं काय होईल काय नाही होणार त्याच्याकडे सगळीकडे लक्ष लागलंय. जरांगे पाटलांकडे सगळ्यांचं लक्ष आहे की ते खरंच येणार का? रोज आरोप प्रत्यारोप होत आहेत, तुम्हाला मुंबईत येऊ देणार नाही आणि ते मुंबईत आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं या दोघांच्या भांडणात मुंबईकर आपले प्राण हातात धरून बसलेत की बाबा तुम्ही आपसात निपटा आणि मुंबईच्या बाहेरच राहा, कारण मुंबईत स्वतःचेच मुंबईचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. मुंबई शंघाई होता होता त्याचा बिलकुल त्याच्यापेक्षाही वाईट स्थिती झाली आहे जी होती पहिलेपेक्षाही. अशामुळे मुंबईत कुठलाही मोठा इव्हेंट आणि असला इव्हेंट जिथे हिंसा होऊ शकते अशा इव्हेंटनी मुंबईकर तसेच त्रासलेले आहेत. तो एक महाराष्ट्रात चर्चेचा विषय आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल न बोललेलं बरं. महाराष्ट्राचा शेतकरी हा जन्म घेताच त्याला एक ऑप्शन आत्महत्याचा खुला असतो आणि शेवटी तो त्याचा वापर करतो. सरकार काही करत नाही हे आपण मागच्या 25 वर्षापासून सारखं ओरडतो. आता सरकारकडनं अपेक्षा ठेवणं हाच मूर्खपणा राहिलेला आहे. पण महाराष्ट्रात कायदा व्यवस्था ठेवण्याचं काम ज्या महाराष्ट्र पोलीसकडे आहे त्या पोलीसमध्ये महिला सुद्धा सुरक्षित आहेत का, महिला कर्मी, हा फार मोठा प्रश्न आज समोर येतोय. याचं कारण म्हणजे महाराष्ट्रात पोलीसच्या 8 महिला पोलिसांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कार्यवाही वरिष्ठांवर करावी अशी गुहार लावली, असे हात जोडून विनंती केली. ही कार्यवाही का, कशामुळे, तर त्या 8 महिला पोलिसांचं 3 वरिष्ठ अधिकारी महिनोमहिनी शारीरिक शोषण करत आलेलं आहे. त्यांच्यावर त्यांचं इज्जत लुटत आलेले आहे. आणि हा सिलसिला आताचा नव्हे, काही महिन्यापासून चालला आहे. रोजचं या महिला पोलिसांना मरण आहे वरिष्ठांकडनं. म्हणजे मुंबई पोलीस दल नागपाडा मोटर परिवहन विभागातल्या 8 महिला शिपाई आहेत आणि त्यांचे अधिकारी त्यांच्यावर काही महिन्यापासून लगातार अत्याचार करतायत. काही महिला शिपाई गरोदर झाल्या, त्यांचं जबरदस्ती गर्भपात करून घेण्यात आला.
महिलांसोबत जेव्हा ते शारीरिक संबंध ठेवतात तेव्हा त्यांची फिल्म बनवली जाते, व्हिडिओ उतरतात आणि मग त्यांना ब्लॅकमेल करत आहेत. आणि लगातार होणाऱ्या गर्भपातांमुळे कंटाळून शेवटी कुठेतरी न्याय मिळावा, कारण वरिष्ठांना त्यांनी कंप्लेंट केली, पोलीस आयुक्तांपर्यंत पत्र लिहिली, त्यात काही झालं नाही. शेवटी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांकडे जेव्हा त्यांनी न्याय मागण्यासाठी पूर्ण पत्र लिहिलं आणि त्या पत्रात डिटेलमध्ये त्यांच्यावर काय झालं त्यांच्यासोबत हे जेव्हा त्यांनी लिहिलं आणि ते पत्र जेव्हा तिथनं बातमी बनून बाहेर आलं, त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजलेली आहे, पोलीस दलात खळबळ माजलेली आहे, कुंपणच शेताला खाताना दिसत आहे. आणि नेहमी म्हणतो आपण की घोड्यावर बसणारा घोडस्वार जर चांगला तरबेज घोडस्वार असला तर ते घोड्याला चाबुके मारण्याची गरज नाही. तो घोड्यावर मांड टाकताच घोडा उधळायला लागतो आणि त्याला माहित आहे त्याचा बाप वर बसलाय. पण जो लेच्यापेचा घोडेस्वार असतो तो घोड्यावर बसल्यावर घोड्याला कळतं की महामूर्ख वर बसलेले आहेत, त्यामुळे तो किती जरी चाबूक मारले तरी आपल्याच मनाप्रमाणे चार पायावर दुडकत दुडकत चालतो आणि घोडेस्वाराच्या वरच्या हाडं खिळखिळ होतात. हेच उदाहरण अधिकारशाही किंवा या अधिकाऱ्यांवर लागू असतं. जर राज्यात स्ट्रॉंग सरकार असलं, दमदार सरकार असलं, तर अधिकारी ओळखतात की आपला बाप वर बसलाय आणि मग चौखोर उधळत राहतात. पण त्यांना जर कळलं की मूर्खांची एक टोळी सत्तेत आलेली आहे आणि हे मूर्ख अकलेचे नव्हे, राज्यकारभाराचा मूर्खपणा मी म्हणतोय, मग त्यानंतर ते आपल्याप्रमाणे करायला लागतात. आणि जेव्हा कमजोर नेतृत्व येतं तेव्हा ब्युरोक्रेसी म्हणजे अधिकारशाही ही आपल्या तालावर सरकारला नाचवायला लागते. आणि मग कोणी का असो ना, सरकार सत्तेत असलेले नेता असो या मग माज आलेला ब्युरोक्रॅट असो, जेव्हा तो आपल्या हिशोबाने काम करतो मग त्याला तो हुकुमशहाची प्रवृत्ती पनपते आणि मग असे व्यभिचार तो आपला अधिकार समजायला लागतो आणि मग आपल्या खाली काम करणाऱ्या महिलांचं शोषण करणं याच्यासाठीच मला पगार मिळतोय या हिशोबाने तो वावरायला लागतो.
आपलं सरकार महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यापासून तीन चाकावर चाललेली एक कसरत आहे, सर्कस आहे. त्यावेळेलाही अजित पवारांवर सगळ्यांची नाराजी असायची. काँग्रेस, NCP आणि सेना सोबत सत्तेत असून सुद्धा सारखं एकामेकांवर ओरडत असायचे आणि हा तमाशा महाराष्ट्र चुपचाप पाहत होता. आज सुधरेल उद्या सुधरेल म्हणता म्हणता 2.5 वर्ष झाले आणि सरकार पडलं. त्या 2.5 वर्षानंतर एक दुचाकी सरकार आलं. एकनाथ शिंदे म्हणाले, हिंदुत्वाच्या सोबत कॉम्प्रोमाइज केलं काँग्रेस आणि NCP सोबत जाऊन, म्हणून आम्ही भाजप जो हिंदूवादी पार्टी आहे त्यांचा हात पकडून सरकारमध्ये आलो. ठीक आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधारा मानणारे तुम्ही आहात, तुम्हाला काँग्रेस आणि NCPचं बाटलेलं हिंदुत्व नको म्हणून तुम्ही मुख्यमंत्री झाला, लोकांनी मान्य केलं. पण त्यानंतर 2 महिन्यातच अजित पवारांना सोबत घेऊन त्यांनी आपलं पण हिंदुत्व विटळून घेतलं. आता हे गढूळ झालेलं हिंदुत्व कसं तुम्ही डोक्यात घेऊन चालता हा प्रश्न एकनाथ शिंदेला विचारला की ते इकडे तिकडे बघला का झाकायला लागतात. अजित पवार तिथे विवाद. मग आता या सरकारमध्ये सुद्धा 3 चाकी सरकार झाल्यामुळे विवाद चालूच आहेत. तिन्ही लोक एकामेकांवर आरोप करतायत, तिघं मिळून महाविकास आघाडीवर आरोप करतायत, महाविकास आघाडी तिघांवर आरोप करतायत. हे 6 आता राजकीय दल झाले, एक BJP, एक काँग्रेस, 2 NCP, 2 सेना. या 6 राजकीय दलांचं जे एकामेकांवर आरोप प्रत्यारोप आहे, तर पूर्ण महाराष्ट्र टेबल टेनिसच्या मॅच सारखा एकावर त्याच्यावर याच्यावर याच्यावर असं डोकं हलवत पाहत असतो. जसा टेबल टेनिसची मॅच पाहतो आपण बॉलकडे इकडे तिकडे, तेव्हा यांच्या आरोपांच्या प्रत्यारोपांच्या फेरी झाडल्या जातात आणि महाराष्ट्र देवाच्या भरोशावर, विठ्ठलाच्या भरोशावर सोडलेला आहे. म्हणून म्हटलं मी, कमजोर सरकार, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मूर्ख सरकार जेव्हा सत्तेत बसतं, मग हे अधिकारी तानाशाह होतात, हुकुमशाह होतात आणि हुकुमशाह झाला की हा व्याभिचार नव्हे नव्हे. महाराष्ट्र सरकारने सांगितलं की आम्ही इन्क्वायरी करू, काय करू, पण आता महाराष्ट्र सरकारची इन्क्वायरी कशी होते देव जाणो. त्यामुळे पुन्हा विठ्ठल विठ्ठल म्हणण्याचीच वेळ आपल्या सर्वांवर आलेली आहे. आज इतकंच, उद्या येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.